हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्याकडे नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळचे साडेसहा वाजता उठले होते. बाहेर अंधार होता, डोळे चोळत चोळत बळजबरीने उठले, कारण एवढ्या थंडीचं उठवे पण वाटत नाही. तर आता सकाळची तयारी करायची, टी टिफिन वगैरे बनवायचा होता आणि भरपूर काम असतं सकाळी, त्यामुळे उरकत नाही, त्यामुळे थोडंसं लवकर उठले आज. तर सगळ्यात आधी मी आता पिण्याच्या पाण्याचा हंडा स्वच्छ धुते आणि त्यात जे काही शिळं पाणी होतं ते मी ओतून देते सकाळी उठल्यावरती. आणि जर जास्तच पाणी असलं तर मग नाही ओतत, ते तसंच राहून देते. थोडंफार असलं तरच ओतते, कारण की फिल्टर बसवलेलं नाही आहे आणि आम्ही म्हणजे फिल्टरचं पाणी विकत आणतो, त्यामुळे मग थोडंसं जपूनच पाणी वापरतो आम्ही. तसं फिल्टर बसवायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण रेंटची रूम आहे त्यामुळे मग नाही बसवत. आणि स्वतःचं घर असलं का काही वाटत नाही फिल्टर वगैरे बसवायला. आणि कसं रेंटचे रूम असले का मग नको वाटतं. तर इकडे आता मला मी बटाटे उकडत घातले आणि माझ्यासाठी थोडासा चहा बनवला आहे. तसं चहा मी कमी केला आहे, पण आज घेते सकाळी. सूर्योदय झाला आहे, शिव आणि शिवचे पप्पा आता उठले आहे. आणि इथं शिवचा अभ्यास चालला आहे. शिवने काय काय चित्र काढलं दाखव रे शिव. हे काय आहे? हे हे आंबा आहे का?
Hamba hamba. Hmm.
अजून दाखव, अजून शिवचे चित्र पा.
Kama. Yeah, yeah, kama.
हे काय आहे? हे कामन म्हणजे विमान.
Kama. This is
आणि हे ही मम्मीने भूर काढली, तू टायरचं काय केलं रे शिव?
Hmm?
हे काय केलं?
Google
ते काय रे? Wheels on the bus go round round round.
Bowl, wow,
चला हे झालं शिवचं एक. हा आता हे शिवने भुत्या बाबा काढला होता इथं, आणि इथं मम्माने मांजर काढले होते, शिवने कलर दिलाय त्याला, आहे ना शिव?
Hmm.
आणि इथं शिवचा भुत्या बाबा.
Hmm.
अजून अजून शिवले चित्र काढतो. हे शिवने नाव काढलंय पापा, आहे ना शिव?
No, Papa.
पापा नाव कोण काढलं?
No, Papa. Shoe.
नाव पापा शिव. आणि हे ही भूर कोणी काढली?
Sugar.
शिवने काढली का भूर?
Hmm.
आणि हे माणूस एक हाताचा कोण काढला?
Sugar.
शिवले अभ्यास करतो, फक्त घेऊन बसतो, हे असले चित्र काढतो.
Yeah,
A B C D ते शिव तुला? ए बी सी डी नाही येत? ए फॉर
Papa.
आणि ए बी सी डी येत नाही. B for,
Papa.
I for,
Be.
I for ice J for joker.
Ate.
F F for काय?
चॅप्टर पर कॅमेरा चालू गेला पण. ए शिव तिकडं नको जाऊ,
एफ एफ फॉर काय?
कॅमेरा बंद केला. भूत कुठून आणू भूत?
हम्म. इथे बूट.
बघ ना मग तू, मला स्वयंपाक करायचा आहे. शिव ना आता पहिल्यासारखा गरीब नाही राहिला. मम्माला दम देतो, मम्माला म्हणतो पालिका पकडून देऊ का तुला, हंबाका पकडून देऊ का तुला, असं म्हणतो ना मम्माला.
हम्म.
मग तुला मम्मा राहीन का हंबाकडे पकडून दिलं? पप्पी दे पप्पी. पप्पांनी तू काय ऑर्डर केलं? कोणती खेळणं ऑर्डर केली?
हम्म. मी कामाला.
का म्हणून ऑर्डर केलं?
हम्म.
का म्हण म्हणजे वी वी म्हण वी विमान विमान.
गामा. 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 गामा.
ए बी सी डी पाठ घ्या याची,
चल इकडे ए बी सी डी पाठ घ्यायची. चल इकडे.
एक दोन पण घ्या.
A for, A for, A for, A for.
असं दम देऊन अभ्यास घेत्या का?
चल का कुठं पाले
बाबा इथे.
पालेच नाटकं नको सांगू. नो चोड्याला चल वन टू म्हणू आपण. हा हे किती, हे हे किती?
कुठं
मी शिकवलं.
अभ्यासाचं सांगू राहिलो मग. म्हण वन वन टू असे बोट मोजून दाखव मला, बोट मोजून दाखव.
अबी अबी अबी.
तुम्ही लय दडपण आणलं त्याच्या, असा अभ्यास घेत्या का?
ये अभ्यास हा दडपण. काठी आण एक काठी, एक काठी आण ठेवलं मला काठी.
त्याच्यामुळे तो करीत नाही.
Bye
मी बरं शिकवलं करतो तो.
bye.
हा
हाय ना शिव, याच्यावरच हे आणा ना मार्कर तुझ्या
मार पाटी ना, पाटी बरं, पाटी घेऊन ये, पेन्सिल आणि पाटी.
Bye.
हा काय लिहायचं त्याच्यावर?
B Mm, Amones.
चित्र काढायला.
काय अमोनस
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
मालकंपी आणू आज.
Party.
आणि इथं पोस्ट पाटी पण आणा, अलकंपे आणा, आणि इथं पोस्टर लावायला आणा.
हा पाटी आणू एक याच्यावर लिहू तवर
हाय ना शिव?
याच्यावर लिहायचं पत्त्यांनी.
चल लय टाइम झाला तुमच्या नादी लागून. किती वाजलेत
येते का कामच.
आता? आहे ना आठ वाजले. तर आता खूप थंडी पण पडलेली आहे आणि प्रत्येक नवीन आईला असं वाटतं की आपल्या बाळासाठी आपण कोणतं योग्य प्रोडक्ट वापरावं, म्हणजे त्याची स्किन पण चांगली राहील आणि त्याच्या त्वचेला कोणते साईड इफेक्ट पण होणार नाही. आणि थंडीमुळे जे काही लहान बाळांच्या त्वचेला इफेक्ट होतो, जसं की हातपाय उलणे वगैरे, तर त्यासाठी मी बेस्ट सजेशन देईन की ममाअर्थचा साबण आणि मॉइश्चरायझर तुम्ही वापरायला हवा. तर मी माझ्या बाळासाठी कोणतं साबण आणि मॉइश्चरायझर वापरते, तर माझं बेबी अडीच वर्षांचा आहे आणि हे जे प्रॉडक्ट आहे तुम्ही जन्म झालेल्या बाळापासून तर पाच वर्षाच्या मुलांपर्यंत वापरू शकतात. तर माझ्याकडे आहे.
माझ्याकडे आहे मामाअर्थचं moisturising bathing bar for babies, goat milk, oatmeal and shea बटरपासून बनलेला आहे. हे टॉक्सिन फ्री आहे, डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे आणि यामध्ये P H five point five आहे. यामध्ये तुम्हाला सेवन्टी फाय ग्रॅमचे दोन पीस मिळेल. दुसरं प्रॉडक्ट आहे माझ्याकडे मामाअर्थचं rich moisturising cream with almond oil and shea butter. हे ड्राय स्किनसाठी आहे आणि हे पण डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे आणि हे आपण लहान मुलांपासून म्हणजे जन्म झालेल्या मुलांपासून तर पाच वर्षाच्या मुलांपर्यंत वापरू शकतो आणि ट्वेंटी फोर आवर्स मॉइश्चरायझिंग आहे आणि P H balance made safe आहे. हे जे मामाअर्थचे प्रॉडक्ट असतात ते केमिकल फ्री असतात आणि नॅचरल प्रॉडक्ट असतात. आपण याच्यावर विश्वास ठेवून आपल्या बाळांना आपण वापरू शकतो. याने कोणताही साईड इफेक्ट होत नाही. मी माझ्या बाळासाठी पण हे प्रॉडक्ट वापरते. मामाअर्थचा अजून एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात आणि जर आपण त्यांच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून जर आपण प्रॉडक्ट मागवले तर ते आपल्या नावाने झाड लावतात आणि त्यांचं टार्गेट आहे मिलियन झाडं लावण्याचं. आणि हे जे प्रॉडक्ट आहे ते केमिकल फ्री आहे आणि हे प्रॉडक्ट तुम्ही कुठून घेऊ शकता, एक तर आपल्या जवळच्या शॉपमधून घेऊ शकता किंवा मग ऑनलाईन पण घेऊ शकता. ऑनलाईन तुम्ही त्यांच्या ऑफिशियल ॲप्सवरती किंवा वेबसाईटवरती घेऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे मामाअर्थचे प्रॉडक्ट तुम्हाला ॲमेझॉन, नायका, पर्पल आणि फ्लिपकार्टवरती पण मिळून जाईल. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. माझा कोड आहे प्रियांका दोन हजार तेवीस. जर तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला वीस टक्के ऑफ पण मिळेल. हे प्रॉडक्ट यूज कसे करायचे तर सोप आपल्या बाळाच्या पूर्ण शरीरावर आपण अप्लाय करू शकतो. चेहऱ्यावर, हातावर, पायावरती अप्लाय करून घ्यायचा आणि त्यानंतर थोडेसे मसाज करायचे हातांचे, पायांचे आणि पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे, म्हणजे आंघोळ घालायची बाळाला. आणि दुसरं म्हणजे जी क्रीम आहे ती आपण थोड्याशा अमाऊंटवर आपल्या हातावर घेऊन आणि बाळाच्या हातांना, पायांना आणि चेहऱ्यांना लावायचे आहे, बाकी काही नाही. तुम्हाला हे जे प्रॉडक्ट आवडले असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुमच्याबरोबर शेअर करेन.
आपलं इकडे ना बटाटा उकडून ठेवलाय मी, बटाटे चकल्या बनवायच्या टिफिनसाठी पीठ मळून ठेवलंय आणि इथे मी बॅटर बनवून ठेवलंय. तर आता मी सुरुवात करते कारण आठ वाजले मिस्टरांना नऊ आठ वाजले मिस्टरांना नऊ वाजता जायचं असतं, त्याच्यामुळे मी आता पटकन तयारीला लागते. आणि शिवून शिवच्या पप्पांचं चालू आहे, तर तोपर्यंत मी जेवढं उरकन तेवढं करून घेते. आणि वडापाव झाला तर होईल लवकर, नाही तर मिस्टर बिना नाश्त्याचे जायला बसले आज.
तर सगळ्यात आधी मी टिफिनचं बघते. तर इथे मी चपाती बनवून घेते आणि बटाट्याच्या चकल्या बनवणार होते आणि आज वडापाव बनवायचा होता, तर मग त्यामुळे मग आज लवकर पण उठले होते आणि पटपट आवरत होते, कारण की वडापाव बनवायला खूप टाईम लागतो. तर इथे मी काळ्या तिळाचं तेल घेतलं आहे, याने फॅट पण वाढत नाही आणि हेल्थ पण चांगली राहते. तर हे मी तेल आता तव्यावर टाकलं आहे आणि तवा जास्तच गरम झालेला होता, त्यामुळे मग दुसऱ्या गॅसवर ठेवला आहे, म्हणजे गॅस बंद करून घेतला आहे आधी. आणि त्यात आता जिरं मोहरीचा तडका देऊन लाल तिखट, हळद आणि हिंग टाकून बटाटे चकल्या टाकून परतून घ्यायचे आहे आणि थोड्या वेळ शिजून द्यायचे. याची टेस्ट पण खूप छान लागते आणि मिस्टरांना कायम म्हणजे आवडतात, मी कायम टिफिनला देत असते, त्यांना आवडतात म्हणून. आणि सकाळी सकाळी इतकी जबरदस्त घाई होती, प्रत्येक म्हणजे टिफिन तर राहतोच पण बाकीचे पण गोष्टी असतात. शिवला भूक लागते, त्याला खाणं पिणं वगैरे, परत त्याचं सारखं राहतं बाथरूममध्ये चल हे कर ते कर ते कर, त्याच्यामुळं टाईमपास खूप होतो. तर आता मी वडापाव बनवण्यासाठी बटाट्याची चटणी बनवून घेते. तर बटाटा वडा चांगला येण्यासाठी ना बटाटे म्हणजे जास्त बटाट्याने जास्त पाणी शोषलं नाही पाहिजे जेव्हा उकडताना, पण माझ्याकडून जास्त वेळ उकडले गेले त्यामुळे ना ते थोडे सैल झाले होते चटणी, म्हणजे असं थोडीशी ठीक पाहिजे चटणी, तर ही एकदम सैल झाली. बटाटा वडा गोल गोल करताना ते म्हणजे चपला जातो, व्यवस्थित येत नाही. म्हणजे बटाट्याची चटणी जर सैल झाली ना तर बटाटा वडा जेव्हा आपण बनवतो तेव्हा तो सैल पण होतो आणि जेव्हा आपण बॅटरमध्ये डिप करतो ना तर त्याचा आकार बिघडतो. ती एक टिप्स आहे, चटणी जर व्यवस्थित झाली ना वडा पण छान होतो. पण माझ्याकडून स्टार्टिंगला चटणी सैल झाली होती, तर काही हरकत नाही. आणि मी चार वडे बनवणार होते आणि दोन वडापाव बनवणार होते, कारण की माझ्या सहाच पाव होते. तर मी आता पावात चटणी भरून घेते पाववडा बनवण्यासाठी. आणि आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल पण गरम झाले, मी तळून घेते आता. तर इकडे मी आता पहिला वडा तळून बघितला होता, ट्राय करून बघितलं व्यवस्थित तेल गरम झाले की नाही, बॅटर व्यवस्थित आहे की नाही, त्यामुळे पहिला ट्रायल घेतली तर व्यवस्थित झालेलं होतं. तर आता मी सगळे तळून घेते. आणि दुसरी टिप्स म्हणजे जर तेल आपलं थोडंसं कमी गरम असतं, म्हणजे कमी तापलेलं असलं तर ना वडापाव किंवा पाववडे ना जास्त तेल शोषलं जातं, किंवा बटाट्याची भजी पण असले ना तर तेल जास्त शोषलं जातं. त्यामुळे तेल थोडंसं जास्त गरम पाहिजे, म्हणजे जास्त कडकडीत पण नाही पाहिजे आणि जास्त थंड पण नाही पाहिजे, व्यवस्थित त्या मापात गरम पाहिजे.
तर इथे वडापाव झाले आणि मिस्टरांनी पाववडा आणि वडा घेतलाय खाण्यासाठी. झालं आता एकच बनवायचं राहिलंय, मग संपलं. आणि शिवचे घराणे.
आवड आवडला होता का?
हा, पावडं चांगलं बरं.
हम्म. तर आता घरात पहा किती पसारा पडलाय. चार वडे बनवले, एक वडापाव बनवलाय, एक मिस्टरांनी खाल्ला, आता झाला. आणि याचा आकार तर बिघडलाय कारण घाई इतकी झाली शेवट शेवट. आणि शिवचे मध्ये मध्ये घराने मम्मा बाथरूमला जायचं, मम्मा हे करायचं, मम्मा ते करायचं, मम्मा खाऊ घाल.
इकडे.
तर त्याच्यामुळे ना काही गडबड होती लई सकाळी सकाळी कधी कधी मला. तर आता झालंय, आता मला टिफिन बन भरायचं आहे. तर चपाती झालेली आहे आणि हे बटाटे चकले केले आहे, त्या टिफिनमध्ये भरायचे आहे.
अय.
आणि हे वडा झाला आहे आता. पाली एवढ्या लवकर आताच तर उठली, आताच तर उठले हे पोरगं
आणि झोप यायला पोराला.
हम्म.
आणि लगेच झोप आली.
आई बल्ले.
कोण पाडलं मग?
शू.
कोण उचलीन? कोण उचलीन?
बाबा बल्ले.
पप्पाला सांगते काय?
हा, बरोबर.
शिव आवडला?
खाऊ दे तर खरी, त्याला लय आवडला.
तुम्ही खाल्लाय ना? तुम्हाला आवडला का?
नाही.
कायमचीच गरज नाही तुमची ही अशी. कधी माणसाने एवढं प्रेमानं बनवलं आणि विचारलं की नाही
चांगलं काय शरीरात तिथं चांगलं चव व्हायला पाहिजे ना.
हो दे. हा एवढंच चांगले झाले.
तर रे.
नाटक आहे तुमचे सगळे. बायकोला आतबून घ्यायचं.
पाल.
जशी कामवाली बाईच मी.
पाव दे ना.
तान.
हा, पाणी.
तान.
छान लागलं शिव सांग रे.
नाही किती झाले.
तिकडे झाला तुझ्यासाठी फिक्क बनव ना, परत बनवलं का फिक्क बनव त्यासाठी. नाही तिकडे जाय. छान आहे. पाणी आणू? बापावरच पडलाय. तुम्ही खा, मी का खाऊ घालते त्याला.
चल.
सकाळी सकाळी ऑइली नाश्ता आहे आज आमचा.
पाना पाणी.
बे तसं.
ये कम
पाना.
हे काय इथं पाणी वरती कोण सेवा करेन?
ये खाली ये.
खाली ये ना खाली.
आजी.
हा टीव्ही पप्पा गेल्यावर नाही पप्पा चिडते, राग राग बघते पप्पा.
की.
हम्म.
आजी आलो.
हम्म.
ती आलो.
बरं लावते इकडे, आता खाऊन ते घे. तर इकडे मिस्टरांचा डब्बा भरलाय, यात बटाटे चकले भरले, ते थोडे जास्त शिजले त्यामुळं. आणि ह्या मधल्या डब्यात थोडंसं गाजर, काकडी आणि डाळिंब दिले आणि दोन चपाती दिले छोट्याशा. आपका टिफिन.
मिस्टर गेलेत आता ऑफिसला आणि घरात तुम्ही पसारा बघू शकता. किचनमध्ये पसारा, बेडरूममध्ये पसारा, कपडे धुण्याचे बाकी. सुरुवात कुठून करू तेच कळत नाही. घरात एवढा पसारा पडला आहे, कुठून सुरुवात करू शिव, कुठून सुरुवात करू? किचन आवरू का बेड आवरू?
बिजारू.
बेड आवरू.
आई मामी पंपा
आता बॅलन्स तर संपला.
पापा तानुनी
पापाला सांगू का? बर सांगू. काय बोलताय, काय बोलताय शिव?
पापा पापा के म्हणा.
पापा गेले ऑफिसला, चल नाही ना का पापा कुठं आणायला गेले?
हम्म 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 राती घेते माने कुती.
काटे घेऊन कुठं तुला मारणार काय? आता तू अडीच वर्षाचा झाला बच्चा, स्पष्ट बोल ना. म्हण पापा काठी घेऊन गेले.
पापा काची गेला.
तर इकडे मी आता आवरायला घेतलंय, पण शिवच्या घराने संपना. शिव म्हणतो हे लाव ते लाव, आणि त्याचे पप्पा गेले त्याला ऑलरेडी करमत नसतो, मग त्रास देतो. कोणतं लाव सांग? हे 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 का? लावते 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 ग, लावते ग. अरे पप्पा गेले तर रडू येत शिवला. पप्पा गेले. ए बंधन मामा लाव. मग कोणता लावू? रडू नको, नीट सांग. हे गाड्यांचं, हे बंदरचं, हे का, हे ना? तर इथे आता मला बेडशीट चेंज करायचं होतं, पण शिव महाराज काय उठायला तयारच नव्हते. मग वरवरच साफसफाई केली आणि बेडशीट तसंच मी फोल्ड करून घेतलं आहे कडेकडेने. शिवचे पप्पा ऑफिसला जातात, मग शिवला घरी करमत नाही, पप्पांची आठवण काढत मग काही पण नाटक करतो रडण्यासाठी, कोणतं पण गराणं लावतो. तर मग त्याचे गराणे पुरवावंच लागतात, हे दे ते दे, त्यामुळे. आणि कसं लहान मुलं पण नाही खेळण्यासाठी, आणि छोट्या माऊ स्कूलमध्ये जातात सकाळी. तर आता बेड आवरून झालेला होता, तर किचनमध्ये आवरण्यासाठी आले. आणि किचनमध्ये सगळ्यात मोठा म्हणजे पसार राहत होतो भांड्यांचा, तर भांडे पण खूप साचतात. मग भांडे क्लीन केले, त्यानंतर आता ओटा क्लीन करते, गॅस क्लीन करते. गॅस मी फक्त स्क्रब करून घेते आणि स्वच्छ कपड्याने पाण्याने पुसून घेते, धुवून काढत नाही. कधीतरी धुते, रोज रोज नाही धुत, म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा धुवून काढते, पण रोज नाही धुत असं.
पण रोज स्क्रब करते आणि स्वच्छ कपड्याने धुवून काढते, ते धुवून म्हणते पुसून काढते. आणि नळी पण क्लीन करते, कारण की बेसिन म्हणजे सिंकमध्ये भांडे धुतले की ते सगळं पाणी गॅसच्या खाली येतं, त्यामुळे आणि गॅस गॅसच्या खाली खूप पाणी साचतं शेगडीखाली, त्यामुळे मग ना खूप वैताग पण येतो. आणि तिथं रोज क्लिनिंग करावंच लागते, कारण की ते पाणी साचतं ना, व्यवस्थित वाटत नाही तसंच वरवर क्लिनिंग करायला, त्यामुळे मग स्क्रब करते. खाली किचन ओटा पण स्क्रब करते आणि वरती स्टाईल पण स्क्रब करून घेते आणि स्वच्छ आवरते तिथे, कारण की ना ते सिंकचं पाणी सगळं भांडे वगैरे धुतल्याच्या नंतर सगळं पाणी खाली जातं गॅस शेगडीच्या खाली. आणि त्याच्यामुळंच मी ना किचन ओट्यावरती कोणतंच सामान ठेवलेलं नाही शेगडी सोडून, बाकीचं सगळं मग, कारण की तिथं खूप खराब होतं त्यामुळे. तर जवळपास इथं आता माझा किचन ओटा आवरून होत आलेला आहे. तर तुम्ही बघा आता शेगडीखाली किती पाणी साचलेलं आहे, इतकं पाणी जातं खाली शेगडीखाली, त्यामुळे मग काहीच ठेवत पण नाही तिथं आणि रोज ते क्लिनिंग करावंच लागतं, स्व स्वच्छ धुवून काढावं लागतं तिथं. तर हे सगळं पाणी भांडे धुतल्याचंच होतं आणि त्याचा फ्लो कसा अपवर्ड आहे I think, त्याच्या म्हणजे गॅसच्या शेगडीकडे डाऊनवर्ड आहे आणि सिंककड उंच आहे, त्यामुळे मग ते सगळं पाणी तिकडंच वाहायला जातं. आणि इथे मी आता दोन घासणी ठेवल्या, एक सिंक घासण्यासाठी, एक भांडे घासण्यासाठी, आणि माझ्याकडे एक पंती पण आहे, ती मी याच्यासाठी वापरते तवा घासण्यासाठी. आणि एक ब्रश पण ठेवला आहे मी तिथेच, कारण की जे मिक्सरचे भांडे आणि छोटे मोठे भांडे असतात तिथं आपली स्क्रब पोचत नाही, म्हणजे घासणीने घासल्या जात नाही, तेव्हा मग त्या ब्रशच्या साहाय्याने मी क्लीन करते. आणि रोजच मी अशी क्लिनिंग करते, कारण मी माझ्या रुटीनमध्ये ठेवलेलंच आहे गॅस ओटा पूर्ण क्लीन करायचा आणि स्टाईल वगैरे, कारण की गॅसच्या खाली पाणी जातं त्यामुळे तर करावंच लागतं आणि ते खूप चिडचिड पण होते. आणि कसं स्वयंपाक वगैरे झाल्यावर टाईल्स पण खूप खराब होतात, त्यामुळे आता इथे मी डबे पण रोजच पुसून घेते, कारण त्यावर पण खूप धूळ बसलेली असते.
तर कपडे वगैरे धुतले, त्याच्यानंतर शिवला झोपी लावलं. आता मला फरशी पुसायची बाकी आहे, तर फरशी पण मी पुसून घेते आता.
जवळपास आता सगळी कामं आवरली होती, कपडे वगैरे धुतले, भांडी घासले, किचन आवरलं, सगळं आवरलं होतं. आता फरशी पुसण्याचं काम करते. तर रोजच माझी अशीच रुटीन असते, यात काहीच बदल नसतो. रोज सकाळी टिफिन द्यायचा, नंतर काम आवरायचे, शिवकडे लक्ष द्यायचं, हेच असतं डेली रुटीनमध्ये, बाकी काहीच नसतं. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आवडला तर कमेंट पण करा. Thank you.